अनधिकृत शाळा शिक्षण विभागानं कारवाई करून बंद केल्या आहेत. तरीही अलीकडच्या काळात अधिकृत शाळांमध्ये अनधिकृत वर्ग असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. याची पडताळणी करून अशा शाळांवर कारवाई करण्यासाठी भरारी पथक सज्ज झाले असल्याची माहिती महापालिकेचे प्रशासन अधिकारी डी. सी. कुंभार यांनी दिली आहे. कोल्हापुरातील दादासाहेब मगदूम हायस्कूल येथे झालेल्या शहरस्तरीय मुख्याध्यापक सहविचार सभेत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी माध्यमिक विभागाचे उपशिक्षणाधिकारी अजय पाटील होते. डी. सी. कुंभार म्हणाले, माध्यमिकचे वर्ग सुरू राहावेत यासाठी काही ठिकाणी अनधिकृत प्राथमिक इयत्तांचे वर्ग सुरू असल्याच्या तक्रारी आहेत. प्रशासन अधिकारी कुंभार यांनी दसरा महोत्सवाचं शाळांना नियोजन करून दिलं. पॅट परीक्षा, खान अकॅडमी, NMMS परीक्षा, आधारपत्र विद्यार्थी, ड्रॉपबॉक्स, शाळाबाह्य विद्यार्थी याबाबत मुख्याध्यापकांशी संवाद साधला. प्रारंभी मुख्याध्यापक बसवराज वस्त्रद यांनी प्रास्ताविक केलं. नचिकेत सरनाईक यांनी युडायस प्लस संदर्भात पोर्टलवरील ऑनलाईन कामाबाबत माहिती दिली. यावेळी उपशिक्षणाधिकारी अजय पाटील बिराजदार, विज्ञान पर्यवेक्षक डी. ए. पाटील, मुख्याध्यापक संजय सौंदर्गे, शशिकांत सावंत, विजय भोगम, वृषाली कुलकर्णी, दगडू रायकर यांच्यासह शाळांचे मुख्याध्यापक उपस्थित होते.